श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला चना भेळ वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी याच्यामध्ये मटर आणि जो बटाटे आहे बारीक काप करून फ्राय करून घेत आहे. थोडंसं तेलमध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. मीठ पण ॲड करायचं याच्यात, याच्यापुरतंच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. खूप छान अशी भेळ तयार होते. मी एक दोन वेळेस करून बघितली घरी पहिले, मग खूप छान लागते. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. त्याच कढईमध्ये मी थोडं तेल घेतले फोडणीसाठी आता आणि जिरा मोहरी टाकले. तडतड करायला लागली जिरा मोहरी तर बारीक कट केलेला कांदा आपल्याला ॲड करायचा आहे आणि खूप सारा असा कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे, तर फोडणीमध्ये नक्की यूज करत जा. केसासाठी वगैरे खूप चांगला आहे कढीपत्ता. तर गेलं पाहिजे कुठल्या कुठल्या याच्यामध्ये तरी आपल्या पोटामध्ये, तर ॲड करत जायचं भाजीमध्ये किंवा चटणी बनवून पण खायची. तर त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट पण थोडीशी टाकलेली आहे, परतून घेते. आणि जे आपल्या किचनमध्ये सगळे बेसिक मसाले सुके आहेत ते तुम्ही टाकू शकता. हळदी पावडर, मिरची पावडर, धने पूड, जिरे पूड आणि थोडंसं गरम मसाला. आणि मी चणे पहिलेच बॉईल करून घेतलेले होते, चण्याचं पाणी काढून घेतले. पाणी सूप म्हणून यूज करू शकतो नंतर. आणि फक्त चणे आपण या फोडणीमध्ये टाकणार आहोत, का ते ही आपली चना मसाला भेळ आहे, तर पाणी नाही आपल्याला ॲड करायचं आहे. तर मी हे परतून घेते. परत माझे बटाटे आणि जो मटर आहे फ्राय केलेला ते पण मी याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. आणि हा जो आहे स्पेशल मसाला, म्हणजे हा अंबारी मसाला आहे लसूण कांदाचा. तर खूप छान अशी टेस्ट येते या मसाल्याने आपल्या भेळला. तर मी सजेस्ट करेन तुम्हाला की तुम्ही नक्की एक वेळेस आणून भाजी बनवून बघा, खूप छान टेस्ट येते त्या मसाल्याने. चवीपुरता मी मीठ ॲड केलेलं आहे. लगभग आपली इथे भेळ तयारच झालेली आहे. आणि जो हिरवा कांदा पात आलेली आहे मार्केटमध्ये ती बारीक कट करून टाकू शकता. हिरवा धने टाकायचे आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा, टमाटर टाकायचे आणि लिंबू तर आपण पिळलेलाच आहे. खूप छान अशी लागते. आणि हे आपण असं पण खाऊ शकतो, चपातीबरोबर पण खाऊ शकतो. तर तुम्ही कसं खाता, तुम्हाला कशी आवडते चना भेळ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी लगभग इथं रेडी झालेली आहे. मी आता लेसचे जे वेपर्स येतात त्याच्याबरोबर मी हे खाणार आहेत. बघू शकता मस्त अशी सजवलेली आहे आणि मी इथे एन्जॉय करते. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या वेळेस. श्री स्वामी समर्थ.